आष्टा नदीघाट नाला येथील दिवसरात्र अवैध रेतीचा उपसा, अधिकारी यांना माहिती देऊन सुद्धा कारवाई करत नसल्याचा आष्टा सरपंच यांचा आरोप. भद्रावती तालुक्यातील आष्टा नालामधून जोमामध्ये रेती तस्करी सुरू आहे. एकीकडे भद्रावती व वरोरा महसूल विभाग थातुरमातूर कारवाई करीत असल्याने सध्या तालुक्यातील अर्जुनी, वायगाव, बेंबडा, आष्टा, किन्हाळा, कोकेवाडा, धानोली घाटावरून अवैध रेती दिवसरात्र उपसा होत असून कारवाई मात्र होत नाही.
कोण आहे इथला पटवारी?
यामुळे रेती तस्कर मात्र बेडरपणे दिवसरात्र आपला व्यवसाय करीत आहे. रेती तस्कर हे दिवसाढवळ्या ट्रॅक्टर पावड्याच्या सहाय्याने नाल्यातून रेती उपसा करत असून महसूल विभागाच्या संगनमताने हा सगळा कारभार सुरू असल्याचं नागरिकांमध्ये बोलल्या जात आहे. संबंधित रेती उपस्याची माहिती महसूल अधिकाऱ्यांना दिली असता तुम्ही गाड्या पकडून ठेवा, आम्ही कारवाई करतो अशी उत्तरे अधिकाऱ्यांकडून मिळत असल्याचं नागरिक सांगत आहे.
कोण आहे इथला पटवारी?
त्यामुळे आता महसूल विभागाच्या काही कर्मचाऱ्यांच्या कार्यावर व सोबतच असलेल्या संगनमतावर आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तहसीलचे काही महसूल अधिकारी जर रेती तस्कर सोबत हात मिळवणी करून असेल, महसूल अधिकारी काही कारवाई हा फक्त दाखवायलाच करतात का, असा प्रश्न आता निर्माण झालाय. याकडे जिल्हाधिकारी आता लक्ष पुरवून वरोरा, भद्रावती तहसील तसेच खास करून शेगाव पोलीस स्टेशन हद्दीत अवैध रेती उपस्यावर चाप लावतील का, याकडे मात्र सगळ्यांचं लक्ष लागलंय.
कोण आहे इथला पटवारी?
आष्टा नाल्यातून अवैध रेती तस्करी करताना रेती तस्कर हे पिण्याच्या पाण्याच्या टाकीजवळ ट्रॅक्टरच्या पावड्याने रेती उपसा करीत असल्याने गावातील पिण्याच्या टाकीला येणारे पाणी गढूळ येते. याबद्दल त्यांना सांगून ते ऐकत नाही. भद्रावती तहसीलदार यांना अवैध रेतीबद्दल माहिती दिली असता त्यांनी गाड्या पकडून ठेवा, नंतर आम्हाला फोन करा, आम्ही येऊ असे सांगितले. तसेच जेव्हा देखील आमचे भरारी पथक आले तर त्यांना काहीच मिळत नाही, त्यावेळेला एकही अवैध रेती वाहतूक ट्रॅक्टर हाती लागत नाही असे भद्रावती तहसीलदार म्हणतात, असे आष्टा येथील सरपंच चांगदेव रोडे यांनी सांगितले.
कोण आहे इथला पटवारी?
आष्टा येथील नदी घाटातील या अवैध रेती उपसा व काही ठिकाणी असलेल्या रेती साठ्याबद्दल स्थानिक महसूल अधिकारी यांना माहिती घेतली असता मी 6 महिन्यात आतापर्यंत 2-3 कारवाई केल्या आहेत. यानंतर सुद्धा जर मला अशा प्रकारे काही आढळून आल्यास मी अशा रेती तस्करांना सोडणार नसल्याचं आष्टा येथील तलाठी यांनी सांगितले. Bureau reporter Ashish Kotkar, Navswarajya news प्रतिनिधी, चंद्रपूर.
आहे. यात नवीन नवीन काही तस्कर हे निर्माण होत आहे आणि प्रशासन यामध्ये कारवाई करण्यात किंवा यांच्यावर बंधन घालण्यात कुठेतरी मागे पडत आहे. त्यामुळे प्रशासकीय अधिकारी यांच्या संगनमताने हा तर कारभार सुरू तर नाही ना, असा आता प्रश्न येथील परिसरातील नागरिकांच्या मनात निर्माण होत आहे. आणि जर कारवाई होत असेल तर एखाद्या वाहनावर कारवाई होते, बाकीचे वाहन असेच आधीच त्यांना त्याची माहिती मिळून जाते. त्याच्यामुळे प्रशासनातील ते अधिकारी कोण जे त्या तस्करांशी मिळून आहे, हा मोठा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आष्टा या रेती घाटावर आपण गेलेलो होतो, जिथे अवैध प्रकारे रेतीचा उपसा सुरू आहे, ज्याच्यावर प्रशासन थातुरमातूर कारवाई करत आहे. तोंड पाहून कारवाई केल्यासारखं कारवाई होत आहे असे आष्टा गावचे सरपंच यांचे म्हणणे आहे. आपण त्यांच्याकडूनच काही गोष्टी जाणून घेऊया. सर,
मी आष्टा गावचे सरपंच चांगदेव रोडे बोलतो की मी माझ्या गावच्या टाकीच्या जे परिसर आहे इरई नदीचा, त्याच्यामध्ये ते टाकीपासून ते आपली कारेगाव टाकी आहे त्याच्यापर्यंत रेती उपसासाठी मी बरेच वेळा ती नदी घाटावर गेलो आणि गावातील लोकांना पण घेऊन गेलो असता बाकी शेगावचे जे ट्रॅक्टर येत आहे त्यांना मी म्हणलं का इथून रेती न्यायची नाही, कारण की पाणी आमचं खराब होते आणि जे टाकीले पाणी येत असताना त्यांनी पावड्यांनी रेती उपसून टाकीजवळचं पूर्ण उपसा करूनही ते मानत होते का ते तुम्हाला जे करायचं असेल ते करून घ्या. आणि त्याच्यानंतर मी तहसीलदार साहेबांना पण मी फोनवर कळवलं का साहेब, आमच्या टाकीजवळची जी रेती नेत आहे यांचा आमचा बंदोबस्त करून द्या, कारण की खराब पाणी येते. त्यासाठी तहसीलदार साहेब सांगत होते का तुम्ही ठाणेदार साहेबांना सांगा, पण याच्यानंतर काही कारवाई झाली नाही ट्रॅक्टरवर. आणि आम्ही आता त्यांना जातो बरेच वेळ, पण ट्रॅक्टरवाले काही मानत नाही.
तहसीलदार यांना तुम्ही कधी फोन केला होता आणि कितीदा फोन केला?
मी आता 4 दिवसा अगोदर केला आहे, पण मी 2 वेळ फोन केला आहे. त्यांनी म्हणत होते का तुम्ही पकडून ठेवत असाल तर आम्ही येऊ. त्याच्यानंतर जेव्हा त्यांचं पथक येते ते म्हणत होते का आमच्या पथकमध्ये सापडत नाही, एवढे बोलले होते ते.
म्हणजे प्रशासकीय अधिकारी जर गावकऱ्यांना किंवा इतर गावातील नागरिकांना जर म्हणत असेल की तुम्ही पकडून ठेवा त्यानंतर आम्ही कारवाई करू, तर मग हे प्रशासकीय अधिकारी यांचे पद कुठल्या कामाचे? शासन यांना जेव्हा त्या कामावर याच्यावर कारवाई करण्याचा अधिकार देतो, हा अधिकार कुठल्या कामाचा? अशा प्रकारे जर प्रशासकीय अधिकाऱ्याकडून या प्रकारे जर उत्तर मिळत असेल तर नक्कीच या प्रशासकीय अधिकाऱ्याचा वरिष्ठ अधिकारी यांनी विचार केला पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.